हे एक आहे काठपदरमध्ये, प्रिंटेड सोडून जर कोणाला काठपदर पाहिजे असेल ना तर हे काठापदरामध्ये, हे पण खूप सुंदर आहे. याच्यामध्ये पूर्ण कॉन्ट्रास्ट येतील तुम्हाला, पदर वगैरे पूर्ण कॉन्ट्रास्ट येईल आणि विथ ब्लाऊज येत्या. या पण बेस्ट
काठपदरमध्ये स्टार्टिंग किती रुपयापासून आहे आपल्या?
काठपदरमध्ये आपल्याकडे स्टार्टिंग 350-300 पासून सुरू आहे.
अच्छा.
हां, याच्यामध्ये पण कलर वगैरे खूप सुंदर आहेत. 5 ते 6 याच्यामध्ये पण कलर येतील तुम्हाला, डिझाईन पण डिफरंट डिफरंट येतील. याचे बॉर्डर जर बघितले ना, बॉर्डर पण खूप सुंदर आहेत, एकदम बिग बॉर्डर दिलेली आहे. आणि हे पण विथ पाऊच येईल साड्या द्यायला वगैरे तुम्हाला गिफ्टिंग करण्यासाठी. हां, कलर चार्ट पण खूप सुंदर आहे. बऱ्याच कस्टमरला आता चंदेरी पाहिजे असते कमी रेंजमध्ये. मार्केटला चंदेरीची रेंज 800, 900, 1000 आहेत. आम्ही कमीत कमीची रेंज आणली चंदेरीमध्ये. वॉश करा. माहेश्वरी पण आहे आणि चंदेरी पण आहे. तुम्हाला माहेश्वरी पण दाखवतो. हे चंदेरीमध्ये खूप सुंदर आहे आणि खूप ट्रेंडिंग साड्या आहेत सध्या ह्या, कारण ह्या ॲक्च्युली प्युअरमध्येच येत होत्या. आणि प्युअरमध्ये जर बघायला गेलं ना तुम्ही रेंज 3,500-4,000 आहे, तर आपण हे बेसिक रेंजमध्ये आणलेत.
अच्छा.
600-700 पासून याची स्टार्टिंग आहे.
600-700 रुपयापासून स्टार्टिंग.
हो, स्टार्टिंग यायची. नाही, हे माहेश्वरीमध्ये दाखवतो. हे तुम्हाला चंदेरीमध्ये, हे माहेश्वरीमध्ये, हे पण खूप सुंदर पॅटर्न आहे. हे सध्या खूप ट्रेंडी पॅटर्न चालू आहे माहेश्वरीचा आणि एकदम मिडियम रेंजमध्ये.
हे सगळे महेश्वरीमध्ये आहेत का?
हो, हे माहेश्वरीमध्ये. याच्यामध्ये कलर चार्ट तुम्ही बघू शकता. कलर चार्ट खूपच भारी आहे, भारी दिलेला आहे.
हो, खरंच खूप छान कलर्स यामध्ये.
याच्यामध्ये 15 ते 20 कलर आहेत. मला सगळे कलर आता दाखवणं पॉसिबल होणार नाही आहे. 15 ते 20 कलर येतील तुम्हाला याच्यामध्ये माहेश्वरीमध्ये.
अच्छा.
आणि याचं टेक्चर आहे ना खूप सॉफ्ट आहे, म्हणजे फुगत वगैरे नाही काही तसं.
अच्छा.
एक बघा काठपदरमध्ये, याची बॉर्डर वगैरे खूप सुंदर आहे साडीची. पेस्टल कलर आहे, डार्क कलर आहेत, याच्यामध्ये कलर ऑप्शन तुम्हाला दोन्ही पण आहेत. हे पण एकदम बेसिक रेंजमध्ये. साडी बघा किती सुंदर आहे, पूर्ण कोयरी डिझाईन आहे आणि याला ब्लाऊज पीस पण कॉन्ट्रास्ट आहे आणि पदरही कॉन्ट्रास्ट आहे.
अच्छा.
याच्यामध्ये बघायला गेलं तर बॉर्डरवरती कोयरीची अशी डिझाईन दिलेली आहे, खूप सुंदर डिझाईन दिलेली आहे. याच्यामध्ये कलर पण 7 ते 8 कलर येतील तुम्हाला. कलर पण एकदम छान आहेत, खूप सुंदर कलर आहेत. पेस्टल कलर पाहिजे तर पेस्टल पण आहेत असे, आणि तुम्हाला डार्क कलर पाहिजे तर डार्क पण आहे, दोन्ही पण याच्यामध्ये ऑप्शन आहेत. याच्यामध्ये अजून एक थोडंसं भारीमध्ये इरकल चेक्सचा पॅटर्न आहे, ते पण आता खूप ट्रेंडी पॅटर्न आहे इरकलचा.
अच्छा.
हे इरकलमध्ये हे पण बघू शकता तुम्ही, हे पण सध्या खूप ट्रेंडी पॅटर्न आहे इरकलचा, इरकल चेक्स. असे बॉर्डर जर बघितले ना खूप नाजूक आहे आणि वरती एकदम नाजूक टेम्पल दिलेले आहेत बॉर्डरला साईडने पूर्ण. याला पण ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट आणि आतमध्ये चेक्स. इरकल म्हणले की चेक्स आणि बॉर्डरला टेम्पल असतातच, त्याची ओळखच आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला कलर वगैरे खूप सुंदर आहेत सगळे.
इरकलमध्ये आपल्याकडे स्टार्टिंग किती रुपयापासून?
ही स्टार्टिंग रेंजच आहे आपल्याला 800 पासून स्टार्टिंग रेंज आहे, 830 850 ही स्टार्टिंग रेंज आहे. याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन म्हणून खूप सुंदर आहेत. याची ओरिजिनल जर साडी तुम्ही घेतली बांगडी मोर पैठणी हँडलूमची तर तुम्हाला ती 30, 35, 40 हजारापर्यंत बसते. तर हिची आपण एकदम फर्स्ट कॉपी बनवली आहे, एकदम कमी रेंजमध्ये, 900 ते 1000च्या रेंजमध्ये बनवलेली साडी आहे.
अच्छा. लोटस पैठणी टाईपच ही आहे.
हिला बांगडी मोर पैठणी म्हणतात. हा, हिला बांगडी पैठणी म्हणतात.
अच्छा.
लोटस आले म्हणजे इथं कमळ आले, हा हिला बांगडी पैठणी म्हणतात.
हो, हो.
ही जे डिझाईन दिसते का याच्यामुळे हिला बांगडी पैठणी नाव दिलेलं आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला कलर ऑप्शन आहेत, 5 ते 6 कलर ऑप्शन पण आहेत तुम्हाला. हे बघा, बघू शकता तुम्ही याच्यामध्ये पण कलर ऑप्शन.